नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजार भाव live या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
कोल्हापूर आवकाली 2770 क्विंटल, जास्तीत दर 1800 रुपये जात आहे लाल कांदा. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकाली 1345 क्विंटल, जास्तीत दर 1450 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंधवड आवकाली आहे 340 क्विंटल, जास्तीत दर 2000 रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर आवकाली आहे 12,141 क्विंटल, जास्तीत दर 2000 रुपये जात आहे लाल कांदा. पुढील बाजार समिती नागपूर आवकाली 2000 क्विंटल, जास्तीत दर 1700 रुपये जात आहे लाल कांदा. पुढील बाजार समिती अमरावती आवकाली आहे 210 क्विंटल, जास्तीत दर 2200 रुपये जात आहे लोकल कांदा. सांगली आवकाली 2231.